नमस्कार, एम एन न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. आज रोजी समस्त आंबेडकरवादी महिला आघाडी यांचे लोणावळा नगर परिषदेचे मुख्याधिकारी अशोक साबळे यांच्या दालनात ठिय्या आंदोलन करण्यात आले. सदर शिष्टमंडळाने निवेदन देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा सुशोभीकरणचे बंद पडलेले काम तातडीने सुरू करण्यात यावे याबाबत मागणी केली. त्यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता श्री राठोड, मुख्याधिकारी साबळे सह नगर रचनाकार आणि आंबेडकरवादी महिला आघाडी यांचे समवेत हॉस्पिटलकरिता आवश्यक असणाऱ्या पार्किंगच्या जागेची पाहणी करण्यात आली. त्यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता श्री राठोड यांनी सदर हॉस्पिटलला पुरेशी पार्किंग व्यवस्था धरण्यात आलेली आहे, तथापि व्हिजिटर्ससाठी पार्किंग व्यवस्था अपुरी पडल्यास नगरपरिषदेकडे लेखी स्वरूपात मागणी करण्यात येईल असे सांगितले. त्यामुळे मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या दबावाखाली यापूर्वी कार्यादेश देण्यात आलेले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारकाच्या सुशोभीकरणाचे काम पूर्ववत सुरू करावे असे पत्र मुख्याधिकारी यांनी आर पी आयचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या आंदोलनकर्ते यांना दिले. त्यामुळे सूर्यकांत वाघमारे यांनी म्हटल्याप्रमाणे लोणावळ्यातील आरोग्याचे स्वास्थ्यापेक्षा सामाजिक स्वास्थ्य महत्त्वाचे आणि आज त्यांच्या प्रयत्नांना यश आले. पाहूया या ठिय्या आंदोलनाची आणि मुख्याधिकारी साबळे यांना घातलेल्या घेरावाबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
तुम्हाला दुसऱ्याने फोन केले का नाही?
नाही नाही, फोन जरी केले, ऐका, रेकॉर्डवरच रेकॉर्डवरती पत्र त्यांचं आहे, आपल्याला तसं अवहेलना करता येत नाही.
दुसऱ्याने फोन केले का नाही? त्यांचा का मान नाही? तुम्हाला पत्र पाहिजे का?
नाही नाही, लोकप्रतिनिधी आहेत.
तुम्हाला खासदार श्रीरंग बारणेने फोन केला की नाही?
आलं नाही नाही, एक गोष्ट ऐका.
केला की नाही? त्यांचा मान नाही ठेवायचा का?
नाही नाही, एक गोष्ट त्यांना सुद्धा स- स- सविस्तर आपण प्र- परिस्थिती सांगितलेली आहे.
त्यांना त्यांचा मान नाही ठेवायचा का? ते खासदार नाही का?
आपण आपण त्यांना सुद्धा सविस्तर परिस्थिती सांगितलेली आहे.
तुम्हाला बाळा भेगडेचा फोन नाही आला का?
लक्षात,
तुम्हाला सगळ्यांनी फोन केले. आम्ही आठ लोकांना जाणीवपूर्वक फोन करायला नाही सांगितलं.
त्यांना पण भीती वाटली असेल आमची पण.
तुम्हाला आम्हाला किंमतच द्यायची नाही. ही जी आमदाराची भूमिका ही तुमच्या मार्फत चालली आहे. आमचं म्हणणं आहे की तुमचा आमचा वाईटपणा नाही करायचा, आम्हाला तुमच्याशी वाद नाही घालायचा. आम्ही प्रशासकाशी कधीही वाद घातलेला नाही, आम्ही पोलिसांशी कधीही वाद घातलेला नाही.
नाही तर मग आमदाराला तुम्ही दबले असेल तसं आम्हाला क्लिअर करा.
ही ही जी गोष्ट आहे,
आम्ही आमदाराकडे जातो.
तसा विषय नाही, तसा विषय नाही आहे लक्षात
तुम्ही आमची माहिती काढा की विरोधी पक्षाने तुम्ही अधिकाऱ्यांच्या विरोधात काय केले.
विषय तसाच आहे. शंभर टक्के विषय तसाच आहे. आमदार जे म्हणून ते
आमचा माहितीचा अधिकार एक अर्ज सुद्धा नसतो.
आम्ही कोणत्या अधिकारात कधी विरोधात सुद्धा जात नाही. तुम्ही शिपायापासून सगळ्यांना विचारा, आमच्या चांगलपणाचा फायदा घेता तुम्ही.
आम्ही कधीच नगरपालिकेत पहिला टाइम झाला. आम्ही आतापर्यंत कधी मोर्चा घेऊन
नाही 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 वाघमारे साहेब, मला एक गोष्ट सांगा आता तुम्ही आधी, नाही नाही ऐका ना, तुम्ही मला भेटला, तुम्ही भेटून गेला, त्याच्या तोपर्यंत आपण कधी काम बंद केलं?
तुम्हाला काल मी मेसेज टाकला, ऐका, तुम्हाला काल मी मेसेज टाकला, उत्तर दिला का तुम्ही? हो,
आणि मुळात काम बंद केलेलं नाही. ऐका
अहो नोटीस दिलं ना,
हो, तुम्ही जाणीवपूर्वक काम बंद पाडले.
ऐका, काम आपण फक्त त्यांना काय सांगितलंय, जेवढं मंजूर काम आहे तेवढं करत राहा तुम्ही.
ते मी तुम्हाला करेक्शन सांगितलं.
ऑनगोईंग आपल्या पत्राचा अर्थ तसाच होता, फक्त तुम्ही म्हटला तसं लेखी द्या म्हणून आपण त्यांना लेखी पत्र दिलं.
ऐका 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 जरा, ऐका
आणि ते जे हे होते आपले काम करणारे जे कॉन्ट्रॅक्टर त्यांना सुद्धा बोलून आपण सांगितलेलं आहे.
ऐका ऐका ऐका. हॉस्पिटलची पार्किंग ठेवण्याची जबाबदारी कोणाची आहे?
मग बंद करायला कुणी सांगितलं?
पीडब्ल्यूडी विभाग आता हॉस्पिटल बांधते, त्यांची जबाबदारी आहे ना, हो आहे ना.
त्यांची जबाबदारी आहे ना का तुमची आमची आहे? आता समजा हा प्लॉट जर खाजगी मालकाचा असता, ऐका ऐका, नाही ना ते जाऊ ते नंतर.
म्हणूनच आपण त्यांना बोलवलेलं आहे. त्यांना
आमचं म्हणणं आहे, आम्हाला नोटीस काढण्याचा फार संताप आहे.
तिथेच आहे.
काम बंद पाडण्याची नोटीस काढलेली आहे ना, काम तर कोणाच्याही बापाला अडवता येणार नाही, काम होणारच, पण नोटीस काढली ना ती अतिशय दुर्दैवी घटना आहे.
नोटीस मागा घ्या.
लोणावळ्याच्या इतिहासातली ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. तुम्ही एखाद्या घराला नोटीस दिली असती चालली असती, बाबासाहेबांच्या पुतळ्याला, शिवाजी महाराजांचा पुतळा असता असं केलं असतं तुम्ही? केलं असतं का?
नोटीस दिलेली नोटीस दिलेली नाही आपण.
अहो दिले ना लगेच साहेब तुम्ही,
हो, नोटीस मागा घ्या, नोटीस.
दिले ना तुम्ही.
दिलेली आहे, नाही कसं म्हणता?
आपण त्यांना पत्र दिलेलं आहे, ऐका तुम्ही, आणि जे मंजूर
जागा आहेत का
साहेब,
काम आहे ते काम त्यांना करायला सांगितलेलं आहे आपण
हा,
आमदारांचं पत्र आल्यावर तुम्ही आम्हाला बोलवायला पाहिजे होतं
त्याच्यामध्ये.
मग बंद करून मधीच जातीवाद केल्यासारखा होतोय ना.
की आमदारांचं पत्र असं आलेलं आहे, काय करायचं?
कुणी सांगितलं होतं बंद करायला?
तुम्ही काय केलं?
हा, तुम्हाला माहिती आहे पूर्ण पश्चिम महाराष्ट्र ऑफिसचे साहेब आहे, तुम्ही त्यांना सांगायला पाहिजे होतं आधी.
तुम्ही काय केलं? बरं, परवा काल पण मी तुम्हाला मेसेज टाकला, तुम्ही अजून मेसेज बघितला बघितला का?
नाही नाही, पाहिला मी तो मेसेज.
काय उत्तर दिलं का?
आम्ही आम्ही त्यांना कळवणार आहोत, तुम्ही सांगितलं तुम्हाला देतो, तुम्हाला उत्तर देतो ना.
आम्हाला उत्तर दिलं का? मी तुम्हाला मेसेज टाकला ना,
आमदार जरी झाले तर कुणा कुणामुळे झाले? सगळ्यांच्या मतामुळे झालेत ना ते आमदार.
मेसेज टाकला का नाही? का नाही उत्तर दिलं? तर किती तुम्हाला आमची चिंता आहे?
नाही नाही, आमदार आले पुढे कुणाच्या मुळे आले?
चिंता आहे वाघमारे साहेब, हा प्रोजेक्ट आपण घेत
आम्ही तुम्हाला मेसेज टाकला, हे पण
शांत बसा दुसऱ्यांनी.
आपण प्रोजेक्ट घेतलेला आहे.
मी पोलिसांना दाखवणार आहे. तुम्हाला फक्त पोलिसांना फोन करता येतो असं नाही, आम्हालाही फोन करता येतो, आम्हालाही सांगता येतं.
जरा शांत बसा, ते बोलतात ना.
पोलीस फक्त तुमचीच बाजू घेतील असं नाहीये, आम्हाला आमची पण बाजू घ्यावी लागेल, कारण आम्ही न्यायाने चाललोय. हा काय पुतळा आम्ही नाही बसवलेला, का अतिक्रमण नाही केलेलं.
देव आहे ना.
तो जर प्लॉट खाजगी मालकाचा असता तर तुम्ही काय केलं असतं? नगरपालिकेचा प्लॉट आहे, नगरपालिकेचं काम चाललंय, तुम्हीच नोटीस देताय. पीडब्ल्यू तुम्हाला कधी विचारलं हॉस्पिटल बांधताना? कधी विश्वासात घेतलंय?
पण मुद्दाच पीडब्ल्यूडी संबंधित आहे, आपल्याशी संबंधित नाहीये वाघमारे साहेब.
अहो तुम्ही त्यांना सांगायचं ना, अहो आमदारांना सांगा,
जागा जागा कोणाची आहे ती?
हा मुद्दा त्यांचा संबंधित आहे.
आमदारांना तुम्ही सांगितलं पाहिजे हा मुद्दा आमच्याशी निगडीत आहे.
पीडब्ल्यूडीची जागा आहे
जागा दिलेली आहे आपण आता
कोणाला? पीडब्ल्यूडी ला
पीडब्ल्यूडी नाही, आरोग्य विभागाला दिलेली आहे.
पुतळ्याची जागा दिली का?
त्याच्यामध्ये
पुतळ्याची जागा पण दिली का?
संपूर्ण जागा दिली आहे, एकदा
पुतळ्याची पण दिली का?
संपूर्ण जागा दिलेली आहे.
मग कसा काय पुतळा बसवला?
मग पुतळा कसा आहे तिथं?
पुतळा पहिल्यापासून आहे का आताच
पुतळ्याची जागा जर आरोग्य आरोग्य योजनेला दिली पुतळा
पुतळ्याची जागा विचारून
दिलेली आहे.
कशाला बसवला?
आम्हाला विचार घेतला का तुम्ही सर्वांचा? आम्हाला
पुतळा कशाला बसवला?
दोन दोन हजार वीस साली संपूर्ण
अहो काही सांगतो,
हा, बोलत ते
त्याच्यामध्ये
नगरपालिकेचा पुतळा आहे ना पुतळा नंतर बसलाय का जागा दिल्यावर?
पहिल्यापासून आहे. पण आतापर्यंत जे प्रशासक आले ना, त्यांनी हा पाऊल उचलला, तुम्ही काय यावेळेस उचलला? तेच पाहिजे फक्त, तेच पाहिजे.
मॅडम, पत्र आलेलं होतं,
एवढे भरपूर येऊन गेले तुमच्या आधी, तुमच्या आधी
अहो पत्र,
पत्र आलेलं आहे.
भरपूर येऊन गेले, त्यांनी असं कधीच केलेलं
अहो
आग्रह
नाहीये.
अहो तो आमदार आहे ना, टपरीवाल्याला मी पत्र देते, काय त्याचं कौतुक सांगताय,
तुम्ही आमदारांच्या दबावाखाली येऊन सगळं केलेलं आहे.
कशाला पाहिजे?
त्याला कौतुक सांगताय तुम्ही. आता पण जेवढे बी प्रशासक गेले ना, त्यांना फोन करा, त्यांना विचारा की त्या माणसाची काम करण्याची पद्धत कशी आहे.
पत्राला तुम्ही एवढे नमलं तर मग स्वतःहून आला असतं तर काय केलं असतं?
तुम्ही त्यांच्या घरचे लोक करा. माणसाला आज तुम्हाला एक शब्द आमच्याकडनं वाईट वाईट, आम्हालाही वाईट वाटलं, आम्ही झापलं ना. आमच्या शहरात जे अधिकारी असतील कुठल्या डिपार्टमेंटचे, त्यांचं संरक्षण करणं आमची जबाबदारी आहे ना. आम- आम्हाला किती वाईट वाटत असत. आज अख्खा गाव तमाशा बघतो की बाबासाहेबांच्या पूजेचं काम बंद झालं. तुमच्या जागी जर दुसरं कोण असतं ना, कुणी हिंमत नसती केली, तुम्ही त्याला बळी पडला.
बंद पाडलंच नसतं.
नाही नाही, बळी पडायचं नाही वाघमारे साहेब, वाघमारे साहेब ऐका,
अहो, बळी पडला साहेब, बळी पडला,
याच्यात एकच तांत्रिकता आहे, याच्यात एकच तांत्रिकता आहे, तेवढीच दूर करायची आपल्याला,
तुम्ही बळीच पडला. तुमचा आमचा तुमचा आमचा वैर आहे का?
काहीच वेळ नाही, लक्षात ठेवा.
कुणाचा दबाव आहे आम्हाला
ऐका,
मुळात कामच आपण
सांगा, कुणाचा दबाव आला असेल
आल्या, ऐका जरा, आम्ही आल्यापासून
घेतलेलं आहे,
ते सांगा आम्हाला.
तुम्हाला आमच्याकडनं कधी एक अपशब्द आलाय का? कुठला प्लॅन पास करा म्हणून आम्ही आलोय का? सांगा तुम्ही.
मुळात कामच नाही नाही,
अहो जसे सगळे बाकीचे इथे येऊन बसतात, तुम्ही लगेच त्यांना घेऊन आतल्या कॅबिन जाताय. आम्ही तुमची आतली कॅबिन पाहिजे का?
कोणाला घेऊन घेत जात नाही, कोणाला बसत नाही. वाघमारे साहेब ऐका, आणि हा जो विषय आहे
ऐका बघा, मी तुम्हाला मी असा कधीही बोलत नाही, मी असा कधीही बोलत नाही, मी पुराव्याशिवाय बोलतच नाही.
अय, फोन बंद करा सगळ्यांनी.
आम्ही आलो का पाच मिनिटाच्या वरती इथं बसलो का कधी? काम झालं काय
तुम्ही आमदाराच्या विरोधात तुम्ही बोलले असते.
तुम्ही पत्र
तुम्ही जरा समजावून सांगितलं असतं की हा असा विषय नाही, असा असा विषय चर्चा करायची होती, सांगायचं होतं की हा प्रश्न असा भावनिक आहे, हा आपला असा सोडवता नाही येणार, हा समाजाने सोडावा लागणार.
नाही,
तुम्ही आज इथं बसले ना ते केवळ बाबासाहेबांमुळे बसले, आमदारांमुळे नाही बसले, लक्षात ठेवायचं कधी पण.
त्यांना ज्या गोष्टी आम्ही बोललेलो आहे त्या फॅक्ट सुद्धा सांगितल्या. फक्त तुम्ही म्हणताय तसं लेखी फक्त आम्ही कळवतो आम्ही त्यांना.
तुम्ही सांगितलं ना, त्यांनी पत्र मागे घेतलं का? पत्र द्यायची काय गरज आहे? तुम्हाला तोंडी सांगू शकत होते ना,
असं वाटतं लोक भेदभाव करतात.
तुम्हाला तोंडी सांगू शकत होते का नाही?
तेच का तेच काय काय
पत्र दिल्यावर तुम्ही आले ना अडचणीत.
हो, पण आम्ही त्यांना सांगतोय ना फॅक्ट्स काय आहे
मग त्यांना सांगायचं ना समजून.
त्यांचा
त्यांना.
तुम्ही गडकरी मॅडमला फोन लावून विचारा काय त्या बाईची अब्रू काढली,
हा आमदाराला शोभतं का बोलायला अशा शिवाय?
विचारा. महिलांचा सन्मान नाही करतायत, इतक्या खालच्या बाबतीत बोलले. ही पद्धत आहे. आता पोलीस आमच्यावर कारवाई करायला सांगता, तिथे इन्स्पेक्टरला जाऊन शिव्या दिल्या, आम्ही काढू ना तो मोर्चा, करा अटक करा. अख्ख्या गावाने पाहिले, अजूनही व्हिडिओ आहे. पाटील साहेब जर आतापर्यंत असते ना, आत्महत्या केली असती त्यांनी. अक्षरशः या माणूस खुर्ची बसून रडला. ही पद्धत आहे वागण्याची.
तुम्ही पत्र काढायच्या आधी सगळ्यांनी विश्वास घ्यायचं होतं. आणि बाळ आहे.
आता एवढा तीन चार महिने जागा झालाय.
एक मिनिट.
पण या आधी तो नोटा देऊन गेला.
त्या थिअरी कशी आहे, आता आठ दिवस टाइमपास करायचा, आचारसंहिता लागेल, म्हणजे टेक्निकल सँक्शन बी मिळायचं नाही, वर्क ऑर्डर बी द्यायची नाही, म्हणजे तीन महिने काम बंद, पुढे चार महिने पावसाळा आला काम बंद, म्हणजे तो त्याचं समाधान होणार.
म्हणजे हॉस्पिटल
आणि तुमच्या मार्फत हे सगळं करायला लावणार. तुम्ही जागे आले, शहाणे आले पाहिजे.
तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवलेली आहे.
तुम्ही शहाणे आले पाहिजे ना.
हेच भावले झाले त्यांना आतापर्यंत भावलं भेटलं नव्हतं, हे भावले भेटलं म्हणून
त्याचा हेतू त्याचा हेतू जर दवाखान्याला पार्किंग पाहिजे होती ना, त्याने आम्हाला भेटला असता, बोलला असता, चर्चा केली असती.
याच्या आधी एवढे प्रश्न होऊन गेले पण त्यांच्याकडे आला नाही.
आणि दवाखान्याला आम्ही म्हणलं असं पुतळा शिफ्ट करा, दवाखान्यात जागा घ्या. पण हेतू त्याचा तसा नाहीये. त्याचा हेतू काय आहे की आठ दहा दिवसात हे खेळवायचं, अशा सगळं अडकवायचं आणि वर्षभर काम चालवायचं. इतका नीच येतो.
पुतळ्याचं विद्रुपीकरण करायचं.
तुम्ही बळी पडलात साहेब, तुमचं आम्ही सगळं ऐकू.
आलेलं आहे ते पत्र त्याचं निरासन करून
तुम्ही त्यांना सांगा.
नोटीस
घ्या.
नोटीस ती मागे घ्या.
पण हे असताना पत्र कसं काढलं?
नोटीस ती घ्या.
नोटीस पहिली पाठीमागे घ्या.
पुतळ्याचा
कुणी जायचं नाही, याला बसू दे काम तरी. कुणी जायचं नाही इथून, ऑफिस मधून कुणी जायचं नाही बाहेर. जोपर्यंत निर्णय होत नाही ना, निर्णय
निर्णय झाल्याशिवाय जायचं नाही.
तुम्ही
तुम्ही अरे बोलून घ्या ना इकडं. नाही घेणार ते सांगा.
सर कशी करायची? बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या कामाला नोटीस देताय पण.
तुम्हाला घर वाटलं का एखादी घर वाटलं का एखाद्याचं का बंगला वाटला सहजासहजी इतकं तुम्ही नोटीस द्यायला?
आलोच नसतो.
ते काम चालू राहू द्या आमचं. हे जातीवाद झाल्यासारखा झालाय हा. असा आम्ही म्हणू, जातीवाद झालाय हा.
अहो, भाषणात बोलाय जाहीर सभेत.
असं नाही ना.
ही गोष्ट पद्धत आहे.
काय म्हणजे
त्यांनी बाबासाहेब वाचलाच नाही अजून.
पुतळे उभे करा.
बाबासाहेब वाचला असता तर असे बोललेच नसते ना.
देऊ नका. असं नाही ना. पुतळा उभा राहण्याचा संबंधच नाही, सुशोभीकरणाचा संबंध येतो. तुम्ही सुशोभीकरण करताय, तिथं पार्किंगचं कुठं आले? पण तुम्ही जर ठराव जर पास झालाय, नगरपालिकेने तो ठराव पास केलेला आहे. पार्किंग तुम्ही अगोदर तुम्हाला कळालं नाही कुठं पार्किंग पाहिजे ते? ते विरंगुळा केंद्र आहे बाजूला, इंद्रायणी ते गार्डन आहे, तिथं कोण जाते त्या पडायला? तिथं घ्या ना पार्किंग. नगरपालिका ग्राउंड आहे एवढं मोठं, तिथं पार्किंग करा तुम्ही. नाही हेलिकॉप्टर घ्या नगरपालिका.
पुतळ्याची जागा दिसली का त्यांना?
तिथं करा पार्किंगची सोय. आम्हाला हेलिकॉप्टर करा.
आपण पुण्यात पुण्यात
आणि तरीही ती ती जागा कमी पडली आणि आता पुतळ्याशिवाय दुसरी जागा नाही, ती पण दिली असती.
पण तुम्ही.
मोडीने घ्या.
पण हे असले लोक बाबासाहेबांचा अपमान करू
असं तुम्ही अं, काम बंद पडताय, तुम्ही परत याच्यावर जाहीर होता सगळीकडं. आम्हाला कोण दाखवायला जागा नाही राहिली लोण्यामध्ये. काय आमच्या एवढं मोठं काम करून उपयोग आहे आमचा?
अरे मीटिंग मध्ये करा तुम्ही.
असं आहे ना. पण तुम्ही आता अं, पुतळ्याचं सुशोभीकरण आपलं हे केलं, उद्घाटन केलं, एक कुणाला एकाला बोलवलं नाही आम्हाला माजी नगरसेवक म्हणून कोणच नाही आमच्या
आज समाजालाच नाही बोलवलं.
अहो, नगरपालिकेला
असं नाही ना.
कशाला जाते?
पार्किंग आहे, दवाखान्याला पार्किंग का नसावी? शंभर खाटाला पार्किंग असावी.
आणि खाजगी माणसाला नगरपालिकेमध्ये असणाऱ्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं भूमिपूजन करण्याचा काय अधिकार आहे? काय अधिकार आहे? आणि तुम्ही कसे जाता त्या स्टेजवर? तुम्हाला नाही विचार, अधिकृत आहे का नगरपालिकेचं? उद्या याल का आमच्या पार्टीच्या ह्याच्यावर स्टेजवर? प्रोटोकॉल पाहिजे, पालकमंत्र्याचा नाव पाहिजे, खासदाराचं नाव पाहिजे, जिल्ह्यातले जे मंत्री आहेत त्याचं आहे ना प्रोटोकॉल. तुम्हाला कलेक्टरला पाठवल्याशिवाय पत्रिका काढता येते का? पाठवली का तुम्ही? मग आता समजा तुम्ही म्हटलं मग ते जी भूमिपूजन झाली ती अधिकृत नाही का? म्हणताय का तुम्हाला नगरपालिकेला ते अधिकृत आहे? मला तुमचं पत्र आलं की शिवजयंती निमित्तानं सर्व महापुरुषांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करायचं. पाठवलं ना तुम्ही? तुम्ही पाठवलं का की मी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं भूमिपूजन करायचं? मी लगेच खाली टाकलं की उद्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं भूमिपूजन आहे. तुम्ही जर नगरपालिकेने कार्यक्रम ठेवला तर नगरपालिकेची पत्रिका कुठे आहे? आणि जर मग नगरपालिकेने नाही ठेवला तर तुम्ही कशाला गेले?
पण आपली आमची साहेब भरपूर चर्चा झाली त्याच्यावर. जवळ दोन तीन तास आम्ही बसलो होतो. आम्ही म्हणलं मूल मुद्दा कुठे आहे? बिल्डिंगला एक फ्लोअर पार्किंग ठेवली, ती पार्किंग कुठे गेली? तो प्लान कुठे गेला? जर खाली पाणी येत होतं तर मग पहिला फ्लोअर ग्राउंड फ्लोअरला का नाही घेतलं? फर्स्ट फ्लोअरला का नाही घेतलं?
तेच आपलं म्हणणं होतं.
हा.
पण जरी पार्किंगचा विषय नसता.
हा, तर आज हे प्रश्न निर्माण झाले असते का? पण बिल्डिंगचा एक फ्लोअर कुठं तरी कुठे गेला? तो प्लॅनमध्ये आहे ना पार्किंग त्याच्यात एक फ्लोअर. आणि जर मग कमी पडत असेल तर मग आपण त्याचा विचार करू ना.
हा.
विचार करू ना. यांना पण काय समजा आमची बरं जवळजवळ दोन तास मिटिंग झाली. हे बोलले, हे कुठं बोलले की आमचं आम्ही कुठं आम्ही पण सहकार्य करू ना गावासाठी. पण कधी
तर तुम्ही फोन केला, यांनी केला का?
कारण ते लोक प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही.
प्रॉब्लेम ते सोल्व करू शकतात.
कारण त्यांना माहिती आहे आता परवानगी देणार आहे ते जागा त्यांची.
हा.
कुणाला परवानगी?
केला पीडब्ल्यूडी.
कुणाला? त्याच्याशी आपला संबंधच येत नाही. आपला येतोय पुतळ्याचा विषय.
ते बरोबर, त्यांनी डिझाईन कसं केलंय काय त्यांना ते म्हणलं तुम्ही आज या.
त्यांचा विषय ना, तुम्ही त्यांना विचारा ना. आपला पुतळ्याचा विषय नगरपालिकेने केलाय, तो नगरपालिकेने मिटवावा. आणि हॉस्पिटलचा प्रश्न पीडब्ल्यूडीचा तो त्यांनी मिटवावा.
त्याच्याच काय आपल्याला?
आम्हाला हॉस्पिटलचे काय घेणं देणं नाहीये.
काही संबंध नाही.
आणि आम्हाला सांगा किंवा हॉस्पिटलचं काय अडचण आहे, आम्ही आम्ही पाठीमागे उभे राहू.
ज्यावेळेस लेटर दिलं
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
नाही, त्यांची खबर द्यायचीच नव्हती.
नाही नाही, ते जमावबंदी होती ना म्हणून डायरेक्ट.
मला माहिती बघितलं तुला आज जाताना.
नाही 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 जमावबंदीतून तिथून येताना होतं.
ते मला बरं वाटत नाही, लेडीज होत्या. नाही, आता काय बोलणार, जाऊ दे.
झालं साहेब तुमचं. बघा, तुम्ही एका त्या तुम्ही त्या एका भोवरात सापडला होता, त्याच्यातून तुम्हाला आम्ही बाहेर काढलं, संपला विषय. भीम नमोबुद्धाय. आज या ठिकाणी महिला आघाडीच्या वतीनं लोहा नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशा प्रशासक अशोक साबळे साहेबांना शिष्टमंडळाद्वारे घेराव घालण्यात आलेला होता. मागील पंधरा दिवसापासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचे काम थांबवण्याचा जो निर्णय नगरपालिकेच्या वतीने घेण्यात आलेला होता, त्याच्या विरोधामध्ये आज महिला आघाडीने एक निवेदन देण्याकरता सर्व आले आणि तीन तासाच्या ठिय्या आंदोलनाच्या नंतर प्रशासनाला आपण घेतलेली जी भूमिका आहे ती मागं घ्यावी लागली. हा खरं सर्व आंबेडकरी महिला आघाडीचा विजय आहे आणि बाबासाहेबांच्या विचाराचा विजय आहे. वास्तविक पाहता सार्वजनिक बांधकाम खात्याचे अभियंता राठोड साहेब त्या ठिकाणी होते, मुख्याधिकारी तथा प्रशासक अशोक साबळे साहेब होते, पोलीस निरीक्षक जगताप साहेब होते, माजी नगराध्यक्ष सुरेखाताई जाधव, उपनगराध्यक्ष श्रीधरजी पुजारी आणि आमच्या रिपब्लिकन पक्षाचे सर्व पदाधिकारी, विविध सामाजिक संघटनांचे देखील पदाधिकारी उपस्थित होते. या बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या संदर्भातला कुठलाही इश्यू नसताना अडथळा निर्माण करायचा या उद्देशानं जे षडयंत्र रचलं होतं ते षडयंत्र आज आम्ही उधळून लावलेलं आहे. आणि अकरा तारखेला नगरपालिकेवरती आम्ही आक्रोश मोर्चा आयोजित केलेला आहे. आज पत्र मागं घेतल्याचं आम्हाला त्यांचं पत्र मिळालं आहे. प्रत्यक्ष कामाची वर्क ऑर्डर ही मिळाली पाहिजे, तर त्याकरता अकरा तारखेला आमचा विजयी मोर्चा हा लोणावळा शहरामध्ये आम्ही आयोजित करणार आहोत की बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची जो जो कोणी प्रतारणा करेल त्याला धडा शिकवल्याशिवाय आंबेडकरी जनता स्वस्थ बसणार नाही. हा जो प्रयत्न कोणी केला तो या पुढं पुढे जर केला तर त्याला पुन्हा जसं तसं आम्ही उत्तर देऊ. आज आम्ही शंभर टक्के यशस्वी झालेलो आहोत. सामाजिकदृष्ट्या आम्ही सर्वांनी एकत्र येऊन लढा उभा केला. काही माध्यमाद्वारे आजचा कार्यक्रम होऊ नये, मी पाच तारखेला येतो, पाच तारखेला बोलतो, अशा अनेकांनी गप्पा मारल्या, परंतु त्यांची पाच तारीख कधीच येत नाही. बाबासाहेबांच्या पुतळ्याचं काम जर या आठवड्यात थांबलं असतं तर तांत्रिक मंजुरी मिळाली नसती, आचारसंहितेमध्ये हे काम अडकलं असतं आणि मेच्या नंतर हे काम सुरू करता आलं असतं, पुन्हा पावसाळ्यामध्ये हे काम झालं नसतं. म्हणजे सात ते आठ महिने काम पुढं कसं जाईल हे जे षडयंत्र आज आम्ही उधळून लावलेलं आहे.
सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंते राठोड साहेब त्या ठिकाणी आले होते. त्यांनी कामासंदर्भात काही खुलासा केलेला आहे का? काय त्यांनी माहिती दिली?
तर त्यांनी सांगितलं की नगरपालिकेच्या वतीने आणि सार्वजनिक बांधकाम खात्याच्या वतीने दवाखान्याचा जो आराखडा तयार केलेला आहे आणि त्या आराखड्यामध्ये जी पार्किंग दाखवलेली आहे, आमच्या आमची जागा आणि हॉस्पिटलच्या मानाने आम्ही जी पार्किंग दाखवलेली ती योग्य आहे आणि ती आम्हाला पुरेशी आहे.
नाही, परंतु ह्याच्यामध्ये नक्की मूळ मुद्दा होता काय? नक्की कशामुळं हे जे संपूर्ण जे वाद निर्माण झाला, नक्की कशामुळं झाला?
हा सुनील शेळके आमदार यांचा अहंकार, अहमपणा. दुसरा आज तुम्ही सगळे तिथं होतात, दुसरा प्रश्नच नव्हता. हा खोडसाळपणाच होता ना सुनील शेळकेंचा. त्यांनी खरं तर ती पाहणी करायला पाहिजे होती किंवा अडचण नेमकी काय आहे आणि ती जर अडचण असती तर आम्ही दूर करायला आम्ही तयार होतो. कुठल्याही प्रकारचा तिथं प्रश्नच नव्हता. प्रश्न उभा केला आणि त्यांना आज ते सगळं दूध का दूध पाणी का पाणी पाहायला मिळालं, सगळ्या लोणाकरांनी पाहिले.
मी सर्वांचं हार्दिक अभिनंदन करते आलेल्या सर्व महिला आघाडीचे. आज आम्ही ह्या ठिकाणी काही कारणास्तव कुणाच्या खोडसरपणामुळे जे कामकाज बंद पडलं होतं ते ह्या ठिकाणी आम्ही सर्वांना दाखवून दिलेलं आहे. का आमच्या पुतळ्याची म्हणा किंवा आमच्या पुतळ्याची जागेची तिथली कुठलीच काही अडचण नसताना मुद्दामून हे कामकाज बंद पाडलं होतं. आणि आज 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 आम्ही सर्व महिलांनी मिळून शिवसाहेबांच्या इथं त्यांना घेराव घालून आम्ही आमचा प्रश्न हा सोडवलेला आहे. पण हा प्रश्न इथपर्यंत सुटलेला नसून अकरा तारखेला आम्ही ज्या ज्या काही आमच्या मागण्या आहेत आतापर्यंतच्या त्या आम्ही त्या ठिकाणी आक्रोश मोर्चा काढून आम्ही त्या पूर्ण करणार आहोत. मग त्यामध्ये अण्णाभाऊ साठेंचा पुतळा असेल, शिवाजी महाराजांचं सुशोभीकरण असेल, आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सुशोभीकरण असेल, हे आम्ही अकरा तारखेचा जो आक्रोश मोर्चा आहे त्याच्यामध्ये ह्याहीपेक्षा जास्त दुपटीने आमच्या महिला सहभागी होतील. सर्व मुलाबाळांची ह्या ठिकाणी सर्व आर पी आयचे पदाधिकारी, सर्व पक्षाचे पदाधिकारी आज पण ह्या ठिकाणी आलेले सर्व पक्षाचे पदाधिकारी यांचं पण मी ह्या ठिकाणी आमच्या महिला आघाडीच्या वतीने हार्दिक स्वागत करते. आणि आपण जर आज नसतो आलो, जर ज्यावेळेस आपल्याला भूक लागती, मुलाला भूक लागती, रडतं, तेव्हाच त्याला आई दूध पाजती, अशी ही परिस्थिती झालेली होती. आम्ही जर हा जर आज ह्या ठिकाणी घेराव नसता झा घातला तर इथून पुढे हे कामकाज असंच पुढं पुढं स्थगिती याला मिळाली असती आणि नंतर दुसऱ्यांचा हसू झाला असतं. म्हणून या ठिकाणी आमच्या महिला आघाडीचा हा विजय झालेला आहे. एवढं बोलते, इथं थांबते. जय भीम, जय शिवराय.
जय भीम.
आज रिपब्लिकन पार्टी आणि या सर्व विभागातल्या भीम अनुयायांनी जो महिला आघाडीच्या आमच्या ठिय्या आंदोलनाला सहकार्य केलं, सर्व सकाळपासून आम्ही तीन चार तास लोणावळा नगरीचे जे अशोक साबळे साहेब आहेत त्यांच्या ऑफिसमध्ये ठिय्या आंदोलन मांडलं. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळ्याचं सुशोभीकरण आहे ते सुशोभीकरणाच्या ठिकाणी आपण जाऊन सर्वांनी ते पाहिलं आणि नंतर आंबेडकरां आंबेडकर अनुयायांचा विजय, त्यांनी जो पत्र दिला त्या विजयावर आमच्या आंबेडकर अनुयायांचा महिला आघाडीचा विजय आहे असंच वाटतं. आणि त्याचप्रमाणे आम्ही अकरा तारखेला आंबेडकर आक्रोश मोर्चा किंवा आनंदोत्सव आम्ही या ठिकाणी करणार आहोत. इतकंच बोलते आणि थांबते.
जय भीम. आज आम्हाला खूप आनंद होतोय की आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीची पूर्णपणे आमची ताकद आणि दलितांची ताकद आम्ही दाखवून दिलेली आहे. कारण की आज जे लोणावळा शहरात चाललेलं आहे हा तर आम्हाला महिलांना तर असं वाटतं की नाही, हा जातीभेदच आहे. कारण की आत्तापर्यंत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जेव्हा जेव्हा कुठलेही कार्यक्रम असतात तेव्हा पूर्ण महापुरुषांची नावं आम्ही घेतली जातात. आणि आज स्वतः आमदारांनी अक्षरशः जे आमच्या दलितांचं दैवत आहे, ज्यांनी फक्त बौद्ध समाजासाठी नाही तर पूर्ण महाराष्ट्रासाठी आपलं जीवन झिजवलं, या आमदारांनी त्याच बाबासाहेब आंबेडकरांचं पुतळ्याचं काम थांबवलं होतं. नगरपालिकेचे प्रशासक अशोक साबळे या सरांनीही त्यांना साथ दिली होती आणि त्यांनी त्या त्यांच्याबरोबर राहून पत्रकसुद्धा काढलं होतं. पण त्या पत्रकाला आम्ही आज मात दिलेली आहे. या गोष्टीचा आम्हाला महिला मंडळाला पूर्ण आनंद आहे आणि याच गोष्टीचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
एवढे पण म्हणजे दोन शब्द संपते. जय भीम.
घेतलंय ना.
आता आपल्याला पुतळ्याला हार घालायचा आहे, फटाके वाजवायचे, मग कार्यक्रमाचा समारोप होईल.
सगळे बॅलन्स शीट आहे, करून द्या ना.
लायबिलिटी लायबिलिटी आहे,
करून द्या.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा. धन्यवाद.